महालक्ष्मीसाठी महानैवेद्य हा प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळे आहे. सो इथे मी आमच्याकडे ज्या पद्धतीने नैवेद्य हा बनवला जातो त्या पद्धतीने मी येथे नैवेद्य हा केलेला आहे. तर इथे 5 कोशिंबिरीचे प्रकार हे वेगवेगळे आहेत. गोड भात, पोळी, भाज्या, फळभाज्या, कढी. एकाच बॅटरमध्ये 3 भजीचे वेगवेगळे प्रकार हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर महालक्ष्म्यांसाठी महानैवेद्य तयार करण्यासाठी आपण पटकन सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर येथे मी 5 कोशिंबिरीचे प्रकार हे बनवत आहे. तर येथे मी अर्धा कप दही घेतलेले आहे, त्यामध्ये फ्रेश कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये मी टाकले. तर त्याचबरोबर मिरच्याचा ठेचा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक असं ठेचून यामध्ये मी टाकले. सोबतच 1 चमचाभर इतका आपल्याला यामध्ये साखर टाकायचे आणि चांगलं व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. दही हे व्यवस्थित फेटून घ्यायचं, यामध्ये गाठ्या अजिबात राहता कामा नये. त्यासाठी अगोदर दही हे चांगलं फेटून घेतलं. आपल्याला लगेचच यामध्ये मीठ नाही टाकायचं. ज्यावेळेस ताट हे वाढताना कोशिंबीर आपण घेऊ त्यावेळेसच आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यावर यामध्ये लगेचच पाणी सुटतं कोशिंबीरमध्ये, त्यामुळे मी अगोदर येथे मीठ टाकलेले नाही. तर 5 येथे कोशिंबीरीचे प्रकार आपण करणार आहोत. सो इथे आहे किसलेली गाजर, किसलेली बीट, किसलेली गाजर आणि बीट, बारीक कट केलेली काकडी, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. तर आपण बनवून घेतलेली दही प्रत्येक वाटीमध्ये 2-2 चमचा येथे घालून घ्यायचं आणि आता हे फक्त मिक्स करायचं. चांगलं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता हे कोशिंबीर बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण येथे बनवूयात मेथीची भाजी. एक पेंडी मेथीची भाजी मी बारीक असं निवडून घेतलेली. हवं तर तुम्ही मेथीची भाजी हे चिरून देखील घेऊ शकता. मी एवढ्या साईजमध्ये मेथीची भाजी हे ठेवलेली आहे, निवडलेली आहे. मेथीच्या भाजीमध्ये किडलेल्या पानांमध्ये जो खराब पोर्शन असतो तो साईडला काढून टाकायचा. आता हे मेथीची भाजी आपल्याला स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचे. मी 2-3 वेळा ही मेथीची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 1 चमचाभर इतकं आपल्याला तेल हे गरम करायला ठेवायचं आहे. तेल हे कडकडीत गरम झालं तर त्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून यामध्ये टाकायचं. त्याचबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरच्याचा ठेचा, मिक्सरमधून किंवा खलबत्त्यामधून ठेचून यामध्ये टाकायचं. हिरव्या मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकता. मिरच्याचा आणि लसणाचा हा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण धुवून घेतलेली मेथी यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचे. तर लगेचच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मीठ हे थोडंसंच प्रमाणामध्ये टाकायचं, म्हणजे शिजल्यानंतर भाजी ही थोडीशी कमी होते, त्यामुळे मीठ हे जरा जपूनच यामध्ये टाकायचं. मीठ हे या भाजीला चांगलं लावून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून किमान 2 ते 3 मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचे झाकण काढायचं आहे. पाहू शकता तुम्ही याला पाणी सुटलेलं आहे. हे पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि आताच लगेच आपल्याला बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकायचं आहे. कच्च्या शेंगदाण्याचं कूट नाही आपल्याला टाकायचं. शेंगदाणे चांगलं खरपूस रंगावर भाजल्यावर ते पूर्णतः थंड करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून किंवा खलबत्त्यामध्ये असं जाडसर हे भरड काढायचं आणि यामध्ये टाकायचं, म्हणजे मेथी हे छान लागते. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर येथे आपली मेथीची भाजी हे बनवून तयार आहे. आता बनवूयात सुक्या बटाट्याची भाजी. तर येथे मी कढईमध्ये 2 चमचाभर इतका तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल हे चांगलं कडकडीत गरम झालं तर त्यामध्ये 1 चमचाभर जिरे यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. जिरे हे छान असे तेलामध्ये फुलले तर यामध्ये आपल्याला 10 ते 12 कढीपत्ताचे पाने यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा काळा तिखट आणि अर्धा चमचाभर इतका गरम मसाला आपल्याला टाकायचा आहे. बरेच काही मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर हे घरगुती तिखट असल्यामुळे यामध्ये फार जास्त मसाल्यांची गरज लागत नाही. तर यामध्ये बारीक चिरून घेतलेला 2 बटाटे यामध्ये टाकायचा आहे. मी बटाटेवरची साल काढून आणि अशा आकारात मी ते कट करून घेतले आणि भाजीमध्ये या कढईमध्ये टाकताना मी बटाटे हे स्वच्छ धुवून यामध्ये मी टाकले. बटाटे तुम्ही कोणत्याही साईजमध्ये कट करून यामध्ये टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकून हे आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जरासुद्धा पाण्याचा वापर न करता आपण हे सुक्का बटाटा हा बनवत आहे. चांगला बटाटा शिजण्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवून किमान 3 ते 3.5 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे.
असं वाफून घेतल्याने बटाटा हा छान शिजतो, पण गॅसची फ्लेम हे आपल्याला लो टू मिडियमच ठेवायचे. 3-3.5 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण आपल्याला काढायचं आहे आणि अजून एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर येथे आपला बटाटा हा शिजलेला आहे. तर दुसरी भाजी बनवायला आपण लगेच सुरुवात करूया. तर येथे कढईमध्ये 2 चमचाभर इतका तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला जिरे यामध्ये टाकायचं आहे. जिरे हे तेलामध्ये छान अशी फुलली तर त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर कढीपत्त्याचे पाणी टाकून हे चांगलं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजे हलकंसं आपल्याला हे कांदा परतून घ्यायचं आहे. कांदा हा चांगला हा परतून झाला तर यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला टाकायचा आहे. त्याचबरोबर 1 चमचाभर इतका मीठ टाकून हे चांगलं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तर लगेचच यामध्ये मोड आलेले कडधान्य आपण टाकूयात. तर सर्व कडधान्य येथे मटकी, वाटाणा, हरभरा, पावटा असे बरेच काही सर्व कडधान्य मी येथे टाकले. अर्धा चमचाभर आपल्याला यामध्ये हळद टाकून हे चांगलं मिक्स करून यावर ताट झाकून आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. वाफेवर हे मटके आपल्याला शिजवून घ्यायचे. तर 2.5 ते 3 मिनिटांनंतर याच्यावरचं ताट आपल्याला काढायचं. 3 मिनिटांनंतर याच्यावरचं ताट आपल्याला काढायचं आहे आणि लास्टला कोथिंबीर टाकून हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे आपली उसळ हे बनवून तयार झालेली आहे. गौरीचं जेवण आहे तर ते कढी बनवल्याशिवाय हे होत नाही. तर आपण लगेचच अशी टेस्टी ही कढी बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. अर्धा बाऊल इतका मी फ्रेश दही घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 कपभर इतका बेसन यामध्ये टाकायचं आणि पाव चमचाभर इतका यामध्ये हळद टाकून हे चांगलं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद हे यामध्ये अजिबात स्किप करू नका. हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित घुसळून घेऊयात. आवश्यकतेनुसार म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकून हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतले. कढी बनवण्यासाठी गॅसवर मी अर्धा चमचाभर इतका तूप हे गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये 1 चमचाभर इतका जिरे यामध्ये मी टाकले. कढीपत्त्याचे पाणी यामध्ये टाकल्याबरोबर आपल्याला लगेचच आपण जे दह्याचं मिश्रण केलेलं म्हणजे ताकाचंच मिश्रण यामध्ये आपल्याला टाकायचे आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला जेवढा घट्टसर किंवा सैलसर असा पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. म्हणजे मी येथे अर्धा ग्लास इतकं यामध्ये पाणी टाकले.
वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायचे. यामध्ये 1 चमचाभर इतका मीठ आणि वरून 1 चमचाभर इतका साखर टाकून हे चांगलं याला उकळी काढून घ्यायची, हे चांगलं शिजवून घ्यायचे. तर 2 ते 3 मिनटं हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचे. तर आपण 2 ते 3 मिनटं हे चांगलं शिजवून घेतलं तर येथे आपली कढी बनवून हे तयार आहे. तर आपण गॅस हे बंद करूयात. तर आता आपण बनवायला घेऊयात आळूची वडी. आळूची वडी बनवण्यासाठी त्याचं पीठ बनवण्यासाठी तर इथे मी 20 ते 25 हे आळूचे पाने घेतलेले आहेत. आळूचे पाने हे मोठमोठे असेल तर त्याचा दाटसर हा पोर्शन भाग हा काढून टाकायचा. तर हे आळूचे पाने हे छोटे असल्यामुळे हे कवळे आहेत, त्या पानांना दाटसर हा भाग नाही. तर एका बाउलमध्ये इथे 2 कप यामध्ये आपल्याला चणा डाळीचं हे पीठ टाकायचं आहे, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ बेसन यामध्ये 2 वाट्या यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर आलं आणि मिरच्याचा ठेचा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण आणि अर्धा इंच आलं आपल्याला हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं फिरवून घेऊन यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर 1 चमचाभर इतका आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे. अर्धा चमचा ओवा हा क्रश करून यामध्ये आपल्याला टाकायचे. दोन्ही हाताने चांगलं क्रश करून ओवा यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचाभर हळद, 2 चमचा तांदळाचे पीठ आपल्याला यामध्ये टाकायचे. तांदळाचे पीठ टाकल्याने हे आळूचे वडे हे कुरकुरीत क्रिस्पी बनतात, त्यामुळे 2 चमचाभर इतका तांदळाचे पीठ यामध्ये मी टाकले. आता चवीनुसार मीठ यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे आणि पाणी टाकून हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. दाटसर आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे, फार जास्त सैलसर ठेवायचं नाही, म्हणजे फार जास्त यामध्ये पाणी टाकायचं नाही. बेसनाच्या गाठ्या फुटेपर्यंत हे चांगलं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या बॅटरची कन्सिस्टन्सी अशी आपल्याला ठेवायची आहे. आता पाणी हे स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहे. पाणी हे पाण्यामध्येच ठेवलेले आहे. पाणी हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पानांमागील जाडचा जो पोर्शनचा भाग असतो तो थोडासा मी कट करून घेतला. आता हे बॅटर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. बेसनचे बॅटर यामध्ये थोडे थोडे करून हे सर्वत्र आपल्याला हाताने चांगलं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्वीकडे लावून घ्यायचे. ही तयार पेस्ट यावर सगळीकडे स्प्रेड करायची. एका पानावर 4-5 पाने ठेवून मी ही पेस्ट सगळीकडे लावून घेतली.
आता याचा छान टाईट रोल आपल्याला हा करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आळूचे वडे हे बनवणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी अर्ध पातेलं हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं, त्यावर अशी चाळण ठेवायची. चाळणीला हे आपल्याला पूर्णतः तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आळूचे वडे यावर ठेवल्यानंतर आपल्याला या चाळणीवर ताट झाकून हे शिजवून घ्यायचं आहे, वाफून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनी आळूवडी हे छान आपण वाफून घेतली. त्यानंतर रूम टेम्परेचरवर हे 15 मिनिटं ठेवल्यानंतर हे हव्या त्या आकारात आपल्याला कट करून घ्यायचे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे हे कट करून घेतले. तर असं चांगलं क्रिस्पी रंगावर हे तळून घ्यायचे. तर येथे आपण 3 भजीचे हे प्रकार बनवत आहेत. तर त्यासाठी 2 वाटीवर इतकं चणा डाळीचं पीठ यामध्ये मी टाकले. त्याचबरोबर पाव चमचाभर हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, गरजेनुसार म्हणजे अर्धा कप आपल्याला यामध्ये पाणी टाकून हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर येथे 3 भजीचं बॅटर हे बनवून तयार आहे. एकाच बॅटरमध्ये आपण 3 भजे हे बनवणार आहे. तर येथे मी 2 गोसावळे घेतलेले आहे आणि पाठीमागचा आणि पुढचा देठ काढून आपल्याला गोलाकारामध्ये हे कट करून घ्यायचं आहे. सोडा टाकून त्या बॅटरमध्ये हे आपल्याला टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तेलामध्ये आपल्याला एक एक करून हे सोडायचं आहे. घोसावळे टाकल्यानंतर लगेच आपल्याला हे पलटी करून नाही घ्यायचं. 1 मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं. सोनेरी रंग येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि चांगलं तळून झाल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये हे सर्व भजे घोसावळीचे काढून घ्यायचे. तर याच बेसनाच्या बॅटरमध्ये आपल्याला अख्खे पालकाचे पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला या तेलामध्ये सोडायचं आहे. बेसनामध्ये पालकाचे पाणी टाकताना स्वच्छ धुवून बेसनामध्ये असं चांगलं व्यवस्थित सर्वत्र मिक्स करून आपल्याला एक एक करून पालकाचे पाणी तेलामध्ये सोडायचे आणि चांगलं क्रिस्पी होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे झाले भजीचे दुसरे प्रकार. तर उलटसुलट करून हेही भजी आपण छान असं तळून घेतलं. आता आपण लगेचच हे भजे काढून घेऊयात.
आता तिसरा भजीचा प्रकार आपण करूयात. तर त्याच बॅटरमध्ये आपल्याला थोडंसं एक कांदा बारीक चिरून यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडे थोडे करून आपल्याला या तेलामध्ये सोडायचं आहे. तर हे झाले भजीचे तिसरा प्रकार. हेही चांगलं आपल्याला लो टू मीडियम हीटवर चांगलं हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. यंदा महालक्ष्मीला नैवेद्य दाखवताना हे तिन्ही भजीचे प्रकार तुम्ही सहजतेने एकाच बॅटरमध्ये हे बनवू शकता. त्यामुळे मी तिन्ही भजीचे प्रकार हे तुम्हाला दाखवलेले आहे. करायला खूप सोपी आहे. तर तिन्ही भजीचे प्रकार तुम्ही नक्की करून बघा. उलटसुलट करून हे चांगलं आपण क्रिस्पी रंग होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत भजी हे तळून घेतली. आता हे सर्व आपण प्लेटमध्ये देखील काढले. आता थोडेसे पापडे देखील आपण तळून घेतलेले आहे. तर त्याचबरोबर आपल्याला गोडाचा भात हे बनवायचा आहे. तर साजूक तूप एका छोट्या पॅनवर मी टाकले. त्याचबरोबर थोडेसं एक चमचाभर इतका साखर यामध्ये टाकायचं आणि एक वाटीभर शिजवलेला भात यामध्ये टाकायचं आहे. पाव चमचाभर इतका आपल्याला यामध्ये फूड कलर यामध्ये ॲड करायचा आहे. फूड कलर हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरी देखील चालेल. आता फूड कलर टाकल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने हे चांगले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. तर येथे आपला गोडाचा भात देखील बनवून तयार आहे. महालक्ष्मीसाठी महानैवेद्य हा बनवून तयार आहे. भन्नाट दिसतोय हा सगळं. तर नक्की तुम्ही हे सर्व बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.